आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार.
एक मिनिट बाजूला ना, बाजूला
लोक दिसू द्या बाजूला.
महिला बघा किती बाजूला असं या.
इकडे अलीकडे.
हा, चला चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, दिवाळीच्या शुभेच्छा.
मुलं पण आले साहेब, बच्चे कंपनी बघा.
बच्चे कंपनीला बच्चे कंपनीला काय काय देताय तुम्ही?
साहेब त्यांना दिवाळीचं हे देतोय आपण, फटाके वगैरे आणले.
अरे वा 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 वा, म्हणजे दिवाळी दिवाळी जोरात आहे म्हणजे.
लाडक्या बहिणी पण हात करता साहेब बघा.
सगळ्या लाडक्या बहिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेब तुम्ही साडी वगैरे दिलेली ती पण यांना घेऊन आलेलो इथं मी आता.
अरे वा वा वा, अच्छा. आणि आणि ते अं, दिवाळीच्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा. करून आपल्या ग्रामीण भागातून शहरी भागात येतो आणि आपल्या स्वतःच्या मेहनतीवर इथपर्यंत पोहोचतो. त्यामुळे बाजीरावचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि हे सगळं तुमच्यामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे त्याला मिळालेलं आहे. हे महायुतीचं सरकार आहे आणि आमचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील सर्वसामान्य कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, आमच्या लाडक्या बहिणींना जेवढ्या काही शुभेच्छा देता येईल, सुविधा देता येईल त्यासाठी प्रयत्न करतोय. आणि आमचे असेच सगळे शिवसैनिक गावोगावी फिरून, जिल्ह्या जिल्ह्यात फिरून तेवढं काही सहकार्य दिवाळीच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांना करता येईल तेवढं सहकार्य करतायत. मी बाजीरावला तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुकही करतो की असंच कार्य भविष्यामध्ये सुद्धा चालू ठेवायचं. लोकांचे आणि आमच्या लाडक्या बहिणींचे आणि कष्टकऱ्यांचे आशीर्वाद असेच सुद्धा आयुष्यभर लाभत राहिले.
नाही, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री Pratap Sarnaik साहेब यांच्या वतीने व आमचे युवा सेनेचे मार्गदर्शक श्रीकांत दादा शिंदे खासदार साहेब व आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांच्या वतीने इमामपूर गावी ज्यावेळेस मी Eknath Shinde साहेब आणि Pratap Sarnaik साहेब यांच्याशी बोललो की माझ्या गावामध्ये साहेब पूरग्रस्ती झालेली आहे, माझं गाव ऊसतोड कामगारांचं गाव आहे, तर माझ्या गावाला पण मदतीची आवश्यकता आहे. तर कुठल्या क्षणाचा न विलंब करता Eknath Shinde साहेब आणि Pratap Sarnaik साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की तू तुझ्या पहिले गावाकडे जा आणि सगळ्या लोकांना तू किट वाटप कर. आता माझ्या गावामध्ये बरेचसे ऊसतोड कामगार आहेत, शेतकरी बांधव आहेत आणि शेतकरी बांधवासाठी आपण अन्नधान्याची किट, पूरग्रस्तासाठी अन्नधान्याची किट आणि ऊसतोड कामगारासाठी दिलेली आहे. त्याच्यासोबतच सम- लाडक्या बहिणीसाठी आपले Eknath Shinde साहेब व सरनाईक साहेब यांनी अ, साडी पण लाडक्या बहिणीला पाठवली आहे. लाडक्या भाऊ भावांसाठी टावेल, टोपी आणि अ, गमजा पण दिलेला आहे. आणि लहान बच्चे कंपनीसाठी Eknath Shinde साहेब आणि सरनाईक साहेब यांचे बाच्चे म्हणून किंवा मामा म्हणून त्यांनी त्या अ, बाच्यांसाठी फटाके पण पाठवून दिलेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.